नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण बनवणार आहोत मटकी. इथे मी दोन वाट्या मटकी चांगले पाण्याने वॉश करून घेतले आहे. मटकीमध्ये टाकण्यासाठी इथे मी दोन बटाटे साली काढून कट करून घेतले आहे, ते सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे वॉश करून घ्यायचे आहे. आता एका कुकरमध्ये आपल्याला धुतलेले मटकी टाकून बटाटे टाकून घ्यायचे आहे. यामध्ये एक ग्लास पाणी आणि आपल्याला आता कुकरच्या दोन सीट्या काढायच्या आहेत. फोडणीसाठी लागणारे साहित्य कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण. आपल्या आता कुकरला दोन सीट्या झालेल्या आहेत. कुकर चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. आता एका पॅनमध्ये आपल्याला तेल टाकून लसूण, कांदा आणि टोमॅटो चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. यामध्ये हिरवी मिरची आपण टाकून घेऊया. आता यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊया. आता आपले घरगुती मसाले हळद, घरचं लाल तिखट आणि काश्मीरी लाल मिरची एक मसाला हे सर्व मिश्रण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून थोडेसे पाणी टाकून आपल्याला त्यावरती झाकण ठेवायचं आहे. हा मसाला आपल्याला चांगला वाफून झाल्यावरती आपण शिजवलेली मटकी त्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचे आहे. तयार आहे आपल्याला टिफिनसाठी छान अशी मटकी. एकदा नक्की ट्राय करून बघा.